सामान्यपणे आपण असं ऐकतो की फळांचे रस पिण्यापेक्षा अख्खी फळं खावीत, म्हणजे सालासकट फळं खावीत. याचं प्रमुख कारण म्हणजे जी फळं आपण सालासकट खाणं अपेक्षित आहे त्या फळांच्या रसामध्ये जास्त प्रमाणात साखर असते. तसंच फळांच्या रसांमध्ये फायबर्स आणि तंतुमय पदार्थ नसतात किंवा कमी प्रमाणात असतात, किंवा अनेकदा फळांच्या सालींमध्ये जी पौष्टिक तत्त्व असतात ती त्या रसांमध्ये येत नाहीत. म्हणून फळांचे किंवा काही भाज्यांचे सुद्धा रस काढून पिणं चांगलं नाही असं म्हणतात. मात्र दुधी भोपळ्याच्या बाबतीत ही गोष्ट उलट आहे. दुधी भोपळ्याचा रस किंवा ज्यूस पिणं जास्त चांगलं असं म्हणतात आणि असं का म्हणतात ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. दुधी भोपळ्यामध्ये पोषण मूल्य भरपूर असतात. दुधी भोपळ्यामध्ये पाणी जवळपास 90% पेक्षा जास्त असतं. थोडक्यात दुधी भोपळा जवळपास पाण्यानेच बनलेला असतो. दुधी भोपळ्याच्या रसामध्ये फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असतात आणि साखरेचं प्रमाण खूप कमी असतं. तसंच यात vitamin C, vitamin K, calcium भरपूर प्रमाणात असतं. तसंच मिनरल्ससुद्धा भरपूर प्रमाणात असतात, ज्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे त्रास कमी करतो. दुधी भोपळ्याचा रस हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम असतो. दुधी भोपळ्याचा रस नियमित पिण्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये वाढलेल्या कोलेस्टेरॉलचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं. तसंच वाढलेला रक्तदाबसुद्धा नियंत्रित व्हायला मदत होते. तसंच शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं, त्यामुळे शरीरात एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो आणि आरोग्य सुधारतं. थोडक्यात दुधी भोपळ्याचा रस आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे त्रास हळूहळू कमी करतो. मधुमेह असणाऱ्यांसाठी फायदेशीर. दुधी भोपळ्याचा रस मधुमेह असणाऱ्यांसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी असतं, फायबर्स भरपूर असतात आणि कॅलरीजसुद्धा कमी असतात. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी हा रस खूप उपयुक्त आहे. वजन कमी करायला उपयुक्त. दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ असतात, ज्याचा उपयोग शरीरात चरबी साठवण्याचं प्रमाण कमी करायला होतो. तसंच जास्त फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ असणारे पदार्थ खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे अतिरिक्त किंवा अनावश्यक खाणं कमी होतं, त्यामुळे आपोआपच वजन कमी व्हायला मदत होते. तसंच दुधी भोपळ्याचा रस नियमित पिण्यामुळे शरीरातील अशी चरबी जी खूप मेहनतीने कमी होते, म्हणजे पोटाभोवतालची चरबी, मांड्यांवरची चरबी, अशा प्रकारची चरबी कमी व्हायला दुधी भोपळ्याचा रस पिण्यामुळे मदत होते. पित्त किंवा ॲसिडिटी कमी होते. दुधी भोपळ्याचा रस पित्तसुद्धा कमी करतो, कारण तो अल्कधर्मी असतो. आम्लधर्मी आणि अल्कधर्मी असे दोन प्रकार असतात. आम्लधर्मी पदार्थ पित्त वाढवतात आणि अल्कधर्मी पदार्थ पित्त कमी करतात. हा रस पिण्यामुळे पोटातील अल्सरचा त्रास कमी होतो. पोटातील जळजळ, गॅस, पित्त असे त्रासही कमी होतात. बद्धकोष्ठतेवर उपाय. दुधी भोपळ्याच्या रसामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स म्हणजे तंतुमय पदार्थ असतात, ज्यामुळे अन्नपचन तसंच पोट चांगल्या प्रकारे साफ होतं. पर्यायाने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. युरिन इन्फेक्शनवर उपाय. मगाशी आपण बघितलं की दुधी भोपळ्याचा रस अल्कधर्मी असतो, त्यामुळे युरिन इन्फेक्शन, मूत्रमार्गात होणारी जळजळ, उष्णता यांसारखे त्रास दुधी भोपळ्याचा रस पिण्यामुळे कमी होतो.
उन्हाळ्यात थंडावा देतो. दुधी भोपळ्याचा रस मुळातच थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात तो शरीराला थंडावा देतो. उन्हाळ्यात खूप घाम येतो, त्यामुळे शरीरात पाण्याची पातळी कमी होते. दुधी भोपळ्याचा रस नियमित पिण्यामुळे शरीरातील उष्णता सुद्धा कमी होते, पाण्याची कमतरता राहत नाही. तसंच उन्हाळ्यात नाकातून रक्त येणे, तोंड येणे, पिंपल्स येणे अशा प्रकारचे त्रासही कमी होतात. तणाव कमी करतो. दुधी भोपळ्याचा रस तणाव कमी करण्यास सुद्धा मदत करतो. यामध्ये कोलिन नावाचा एक घटक असतो जो आपल्या मेंदूचं कार्य सुधारतो, ज्यामुळे तणाव, नैराश्य आणि इतर मानसिक आजारांपासून बचाव होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला असे काही त्रास किंवा ताणतणाव असेल तर दुधी भोपळ्याचा रस पिणं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. तर हे होते दुधी भोपळ्याचा रस नियमितपणे पिण्याचे फायदे. आता बघूया आपण दुधी भोपळ्याचा रस तयार कसा करायचा. दुधी भोपळ्याचा रस तयार करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. प्रथम एक दुधी भोपळा घेऊन त्याची सालं काढून टाकावी, त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये घालून त्याचा रस काढावा. वाटल्यास तो रस गाळणीने गाळावा म्हणजे पिण्यासाठी योग्य होईल. आवश्यक असेल तर चवीसाठी त्यात थोडं काळं मीठ, जिरं पावडर, पुदिना, तुळस, मिरपूड किंवा लिंबाचा रस इत्यादी तुम्ही घालू शकता. मात्र पित्त प्रवृत्ती असलेल्या लोकांनी शक्यतो लिंबू वापरू नये किंवा इतर जे पदार्थ सांगितले त्यांचा त्रास होत असेल तर ते पदार्थ सुद्धा वापरू नये. शक्यतो नुसता रस पिणं जास्त चांगलं. मात्र दुधी भोपळ्याचा रस काढल्यावर तो लगेच पिणं आवश्यक आहे, कारण तो तयार केल्यावर थोडा वेळ ठेवून मग पिल्यास त्याचे हवे तसे फायदे मिळत नाहीत किंवा दुष्परिणाम होऊ शकतात. तसंच दुधी भोपळा कडू असेल तरीसुद्धा त्याचा रस पिणं टाळावं, कारण त्याचे सुद्धा आपल्याला दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. दुधी भोपळ्याचा रस कधी प्यावा? दुधी भोपळ्याचा रस सकाळी उपाशी पोटी म्हणजे नाश्ता करण्याच्या आधी पितात, कारण त्याचे जास्त चांगले फायदे होतात. रिकाम्या पोटी दुधी भोपळ्याचा रस प्यायल्याने तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पाडण्यास मदत होते, तसंच यकृत आणि किडनीच्या कार्याला चालना मिळते. तसंच दुधी भोपळ्याचा रस तुम्ही संध्याकाळी सुद्धा पिऊ शकता. मात्र गर्भवती महिला, आजारी माणसं किंवा लहान मुलांना दुधी भोपळ्याचा रस डॉक्टरांच्या सल्ल्याने द्यावा. तर मंडळी, हे होते दुधी भोपळ्याचा रस पिण्याचे काही फायदे आणि इतर माहिती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.